सर रेडी आहे? रेडी का सर? सगळ्यांच्या टीव्ही मीडियाच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काय सांगणार, Maharashtra भरातले पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलेले आहे.
मागच्या 35 वर्षापासनं जेव्हापासनं मी जिल्हा परिषदेमध्ये
बोललं तुझा मनोगत.
सदस्य होतो तेव्हापासनं आई कोराडीच्या महालक्ष्मीच्या या आमच्या पावनस्थळावर मला सर्व कार्यकर्ते आजच्या दिवशी भेटायला येतात. आजही Maharashtra तनं अनेक कार्यकर्ते, जनता भेटायला आली आहे. जनतेचं आणि नागरिकाचं, कार्यकर्त्याचं प्रेम आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर असल्यामुळंच आम्ही जी ऊर्जा आम्हाला प्राप्त होते कार्यकर्त्याकडनं, जनतेकडनं, त्यातूनच आम्ही पुढे जात असतो. आमच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणजे खरं तर आमच्याकडनं काही अपेक्षाही जनतेला आणि कार्यकर्त्याला असतं. आजच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना जनता आम्हाला जेव्हा आशीर्वाद देते तेव्हा त्यांना या Maharashtra मध्ये विकासाचे राजकारण व्हावं, विकसित Maharashtra व्हावा याकरता शुभेच्छा मिळतात. मला असं वाटतं की आजच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणजे पुन्हा एकदा आम्हाला उद्यापासनं काम करण्याची ऊर्जा ही जनतेने आणि कार्यकर्त्यांनी दिली आहे.
काल अमित भाई जेव्हा तुमचं मार्गदर्शन करत होते तेव्हा अभिनंदन केलं की शरद पवारांचं दगाफटक्याचं राजकारण 20 फूट दरीत खोललं, काढलं आणि उद्धव ठाकरेंनाही धडा शिकवला.
नाही, अमित भाई असे म्हणाले की जे फोडाफोडीचं राजकारण या Maharashtra मध्ये 1978 पासून सुरू होतं आणि मधल्या काळात 2019मध्ये तर फोडाफोडीच्या राजकारणाने प्रचंड मनस्ताप Maharashtra आच्या जनतेच्या मनात निर्माण झाला. 2019मध्ये उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने आमच्याशी दगाफटका केला तो दगाफटका Maharashtra ला सहन झाला नाही आणि म्हणून Maharashtra आच्या जनतेने पुन्हा एकदा 2024चं सरकार देताना स्थिर आणि मजबूत सरकार दिलं.
फेकून देऊन जाऊ.
आतापर्यंतच्या इतिहासातला सर्वात मोठा मॅन्डेट Maharashtra आच्या जनतेने का दिला की महाविकास आघाडीने ज्या पद्धतीने फोडाफोडी आणि दगाफटकाचं राजकारण केलं त्यामुळं जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला आणि पुन्हा एकदा माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वातलं सरकार विकसित Maharashtra आकरता बनवण्याकरता जनतेने आम्हाला साथ दिली आहे.
धनंजय
हिंदुत्व आणि बाळासाहेबांच्या विचाराशी द्रोह करणाऱ्यांना कुठेतरी जनतेने जागा दाखवली आहे असंही काल पडत.
एकदम बरोबर आहे. अमित भाईंच्या कालच्या भाषणातनं एक दिशा होती ज्यांनी ज्यांनी Maharashtra च्या जनतेसोबत बेईमानी केली, दगाफटका केला, मग ते उद्धव ठाकरे जी असतील, माननीय शरद पवारजीची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सर्वांना जे अमितभाई बोलले ते योग्यच बोलले आहे. खरं तर त्यांनी तसं केलं म्हणून अमितभाईंनी तसा शब्दोपचार केला आहे.
सामनामध्ये आज इंडिया आघाडीवर टीका करण्यात आलेली आहे.
भाजप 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 म्हणते
काँग्रेसवर जी काही काँग्रेस जी काही केजरीवालांवर टीका करतात त्यावर देखील ताशेरे आज सामनामध्ये ओढण्यात आलेले आहे.
नाही, कसं आहे की इंडिया आघाडीमध्ये ज्या पद्धतीने या देशामध्ये इंडिया आघाडी तयार झाली, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा विरोध, भारतीय जनता पार्टीचा विरोध, काही करून मोदींचं सरकार देशामध्ये येऊ नये, मोदींचं सरकार आलं तर आमच्या दुकानदाऱ्या बंद होईल, या भावनेने तयार झाली इंडिया आघाडी. आणि या इंडिया आघाडीचं खरं त्या ठिकाणी रूप काय होतं तर आपापल्या सरकार वाचवणे, आपापल्या मुलांना एस्टॅब्लिश करण्याकरता राजकारणाचा उपयोग करणे. इंडिया आघाडी म्हणजे काय? राजकीय आखाडा होता, राजकीय नेत्यांच्या मुलांचा आखाडा होता. आणि हे राजकीय जे आखाडे आहेत हे पुढच्या काळात चालणार नाही जर मोदीजी प्रधानमंत्री झाले तर, म्हणून एक इंडिया आघाडी तयार झाली. आणि आता इंडिया आघाडी का बर्बाद झाली, का ती संपली, का ती फुटली? कारण आता इंडिया आघाडीजवळ नेमकं धोरण नाही आहे, त्यांना विकसित देशाचं धोरण नाही आहे, विकासाचं धोरण नाही आहे. ते फक्त एकाच विषयावर एक झाले होते, सत्तेकरता, सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता. आता सत्तेच्या बाहेर गेल्यामुळं फुटाफूट सुरू झाली, सर्व इंडिया आघाडीचे नेते बिखरले. आणि आता तर परिस्थिती अशी आहे की Maharashtra त सुद्धा उद्धव ठाकरेजी आणि काँग्रेस, काँग्रेस विरुद्ध शरद पवारजी या तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, कारण ते अविचारी आहेत, विचार गुण एक आले नाही आहे. महायुती मात्र विचाराची आहे, विकासाची आहे आणि म्हणून आम्ही एकत्र आहोत आणि एकत्र राहू.
पौष महिना असल्यामुळे कुठेतरी पालकमंत्री किंवा त्यांचे OSD नेमण्यामध्ये विलंब होत आहे.
आमचं 15-16 तारखेपर्यंत अंतिम होईल आणि 15-16 तारखेला तुम्हाला यामध्ये निर्णय झालेला दिसेल.
पौष महिना असल्यामुळे विलंब झाला का? पौष महिना असल्यामुळे शुभ कार्यकर्ता.
नाही, माननीय त्या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री असतील, एकनाथजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सर्व बसलेलो आहोत. 2-3दा आमची बैठक झाली. शेवटी आता अंतिम याच्याकडे चाललेला आहे. मला वाटतं उद्या परवा निर्णय होतील.
2019ला योग्य संवाद नसल्यामुळे शिवसेनेसोबत युती तुटली. संजय राऊत पुन्हा ते युती तुटल्याच्या गोष्टी बाहेर काढल्या.
आता तो काळ गेला आहे, आता पुन्हा एक बहुमताचा महायुतीचा काळ आला आहे. जुन्या जुन्या गोष्टी काढून या Maharashtra मध्ये आता काही नवीन राजकारण करता येणार नाही. आता जनतेने विकासाला मत दिला, विकासावर बोलावं. त्यांचे काही प्रश्न असतील विकासाचे किंवा Maharashtra च्या विकासाकरता काही संजय राऊतला सुचवायचं असेल रोज सकाळी त्यांनी रोज सकाळी जर बोलताना विकासावर बोलावं. देवेंद्र फडणवीसजी यांनी संकल्प केला विकसित Maharashtra चा, मग आता उद्या संजय राऊताकडे ही अपेक्षा आहे की विकासावर काही मुद्दे बोलावे. रोज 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 टोमणे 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 बंद झाले पाहिजे आणि Maharashtra ला निश्चित विकासाकडे नेलं पाहिजे. देवेंद्रजी विकासाच्या संकल्पाकरता त्यांना आव्हान केलं आहे. विधानमंडळातून देवेंद्रजींनी आवाहन केलं आहे की कोणी विरोधी पक्षाचा जरी असेल, त्यांनी जरी Maharashtra च्या विकासाकरता योग्य सूचना दिल्या तर आमचं सरकार त्यावर काम करेल. आता मात्र विरोधकाची जबाबदारी आहे Maharashtra च्या विकासाला साथ देण्याची, विकासाला आम्हाला जे काही त्यांच्या मनात असेल ते सुचवायची, आम्ही त्यावर काम करू.
धनंजय
हो, वाल्मिक कराडवर कुठेतरी मोका लागावा म्हणून अंजनी लमाण्याकडनं जे आहे ते दबाव टाकला
विकासाकडे नेलं पाहिजे. देवेंद्रजी विकासाच्या संकल्पाकरता त्यांना आव्हान केलं आहे. विधानमंडळातून देवेंद्रजींनी आवाहन केलं आहे की कोणी विरोधी पक्षाचा जरी असेल, त्यांनी जरी Maharashtra च्या विकासाकरता योग्य सूचना दिल्या तर आमचं सरकार त्यावर काम करेल. आता मात्र विरोधकाची जबाबदारी आहे Maharashtra च्या विकासाला साथ देण्याची, विकासाला आम्हाला जे काही त्यांच्या मनात असेल ते सुचवायची, आम्ही त्यावर काम करू.
हो, वाल्मिक कराडवर कुठेतरी मोका लागावा म्हणून अंजनी लमाण्याकडनं जे आहे ते दबाव टाकला जातो.
मुंडे
एका समाज माध्यमावर त्यांनी एक सर्वे केला ज्यामध्ये 80% लोकांनी जे आहे ते मोका लावावा अशी मागणी केली आहे.
कोणावर?
धनंजय मुंडे.
असं आहे की तपासामध्ये मी वारंवार आपण सांगताय, मी वारंवार सांगतोय, आपण वारंवार विचारताय. खरं तर या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे ज्या दिवशी दोषी दिसतील त्या दिवशी सरकार कारवाई करेल, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे वारंवार त्यांनी हे म्हटलं, त्यांनी हे म्हटल्यापेक्षा सरकारच्या तपासाकडे लक्ष ठेवावे, सरकारला तपासामध्ये मदत करावी. सर्व पक्षाच्या लोकांनी सरकारला तपासामध्ये मदत केली पाहिजे.
भाजप मंत्र्यांची अशी काही मागणी आहे का की धनंजय मुंडेंनी तात्पुरता राजीनामा द्यावा? खाजगीत काही बोलतायत मंत्री?
असं काही मला कोणी बोललं नाही, अशी काही मागणी नाही आहे.
तेव्हा सामनामधनं काँग्रेसवर टीका करण्यात आली आहे की अरविंद केजरीवाल यांना दोषद्रोही ठरवून तसा प्रचार करणं योग्य नाही.
सक्षम महिला
म्हणजे कुठेतरी महाविकास आघाडी आता विघटनाच्या उंबरठ्यावर दिसत आहे.
मी तुम्हाला वारंवार सांगतो आहे की इंडिया आघाडी हे यावरच तयार झाली होती, ती अविचारी होती आणि जेव्हा अविचारी लोक एक येतात तेव्हा ते जास्त काळ टिकत नाही. मला असं वाटतं इंडिया आघाडीचं भविष्य संपलं आहे.
छगन भुजबळ म्हणाले,
सक्षम महिला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांच्यावर येणाऱ्या काळात कारवाई केली जाईल असं काल छगन भुजबळ बोलले.
नाही, मला माहीत नाही छगन भुजबळ काय बोलले, पण लाडक्या बहिणीची योजना आमचं सरकार पूर्ण सुरू ठेवणार आहे. कोणावरही फार कारवाई होणार नाही. नियमाच्या बाहेर कोणी घेतलं असेल तर त्यांचं ते बंद होऊ शकते.
छगन भुजबळ म्हणाले मी अजूनही नाराज आहे, मी अनेकांच्या पतंगा कापल्या पण माझी पतंग कापली नाही, असे काय नाही.
नाही, शेवटी ते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहे, महायुतीचे नेते आहे, जे काही त्यांचं म्हणणं आहे ते अजितदादा वगैरे प्रफुल्ल पटेल साहेब ऐकून घेतील आणि त्यात योग्य निर्णय करतील.
सुरेश धसांना तुम्ही समज देणार आहात का? कारण की पंकजाताई म्हटले की बीडला बदनाम करण्याचं वारंवार काम ते करतायत, ऐकत नाही पक्षाचं.
नाही, मी 14 तारखेला एकदा सुरेश धस यांना पुन्हा बोलणार आहे, भेटणार आहे आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहे.
सामन्यामध्ये भाजपला माफिया म्हटलंय. भाजप माफियाशी लढायचं असेल तर एकत्र लढायला पाहिजे असं सामन्यातनं.
ते दिवसभर काही ना काही वटवट करतात, त्याचा कशाला सामना सांगता, वटवट सुरू आहे त्याची. ते हारलेले आहेत, पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहे, त्यामुळे त्यांना काही आता दिसत नाही आहे, पुढं भविष्य दिसत नाही आहे, अंधार पडलेला आहे आणि त्यामुळे कसं तरी आता ते दिवा घेऊन फिरते अंधारामध्ये, ते काही दिसणार नाही, काही होणार नाही, आता काही उजेड होणार नाही. त्यांचा वेळ संपला आहे, कारण त्यांनी Maharashtra ची गद्दारी केली, Maharashtra च्या जनतेशी बेईमानी केली, त्यामुळं पुढच्या काळात त्यांना काही भविष्य नाही आहे. त्यामुळं रोज सामनातनं टीका करून भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी क्रिटिसाइज करण्याचा प्रयत्न करताय. कुठं सूर्य आणि कुठं दिवा कशाला करता तुम्ही, आपला पक्ष वाढवा भाजपाला टीका करण्यापेक्षा, अशा माझं त्यांना निवेदन आहे.
शक्तीपीठ महामार्गाच्या बाबतीतल्या
स्थानिक स्वराज्य संस्था भाजपची भूमिका कशा पद्धतीने?
भाजप ही तेव्हाही तयार आहे, आताही तयार आहे, उद्याही तयार आहे. जेव्हा निवडणुका लागेल तेव्हा भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने मैदानात उतरेल. आमचे कार्यकर्ते या निवडणुकीमध्ये प्रचंड यश आम्हाला मिळेल. आमची टीम त्याकरता काम करेल. आता कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये महायुतीसोबत आम्ही काम करू. भारतीय जनता पार्टी नंबर 1चा पक्ष आहे, पुढेही नंबर 1चा राहील, पण महायुतीला घेऊन आम्ही पुढे जाऊ.
शक्तीपीठ महामार्गाच्या हालचाली पुन्हा एकदा वाढलेल्या आहेत. तो महामार्ग पूर्ण होणार का? कारण गेल्या वेळी तुम्ही त्याला स्थगिती दिली होती.
नाही, असं आहे की जिथे काही प्रश्न निर्माण झाले आहे, शेतकऱ्याचे प्रश्न निर्माण झाले आहे किंवा अजून काही प्रश्न निर्माण झाले आहे, ते प्रश्न सोडवूनच सरकार समोर जाईल.
MSRDC क्लिअरन्ससाठी टाकलेलं आहे.
मी तेच सांगतो की जे काही प्रश्न निर्माण झाले असतील शक्तीपीठ महामार्गाबद्दल, ते प्रश्न सोडूनच सरकार पुढे
जमीन अधिग्रहणाचा विषय लवकर निकाली
जाईल. सांगतो आहे की जर शेतकऱ्याचे काही प्रश्न असेल, त्यांच्या मनात काही शंका असेल, कुशंका असेल, तर शेतकऱ्याही चर्चा केल्याशिवाय आमचं सरकार कोणतेही पुढं पाऊल टाकणार नाही. शेतकरी ज्या पद्धतीने समर्थन करतील त्या पद्धतीनेच आमचं सरकार काम करेल.
Okay, thank you.
ये हिंदी हे ज्ञानेश्वर पकड.
Yes yes yes.
Dhananjay भाऊ लगा.